Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आदरणीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, मी उद्या माझे राहते घर कायमस्वरूपी सोडत असल्याकारणाने मी उद्या स्वतः सांगोला पोलिसांना स्वाधीन होते. मी पुन्हा परत माझ्या माहेरी राहणार नाही. मला जेलला टाका किंवा मला मारून टाका तरी मला चालेल, पण मी कुणाच्या पुढे झुकणार नाही. आणि मी विवाहित महिला असून मला माझा पती माझ्यासोबत राहता हवा होता म्हणून मी लढत होती, पण मला अजून मानसिक त्रास होत असल्याकारणाने मी उद्या माझं जीवन देवेंद्र फडणवीस आणि सरकारच्या हवाली करत आहे. माझ्या घरातील वयस्कर आई हिला जर काही झालं तर याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस असतील. माझ्यानंतर माझी जेवढीही वडिलोपार्जित जमीन आहे ती देवेंद्र फडणवीस, दीपक आबा साळुंखे पाटील आणि माझे पती श्रीकांत देशमुख हे याचे वारसदार असतील. हे मी स्वतः या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर नोटीस देते. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
नमस्कार, मी निर्मला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील, मी उद्या कायमस्वरूपी हे माझं राहतं घर मी सोडते. कारण चंद्रकांतदादा, आजपर्यंत माझा विषय तुम्हाला 3 वर्ष झालं गेले मी सांगते. आणि दादा, I am not guilty any more, त्यामुळे मला काही वाटत नाही आणि मला हसायला येते, कारण मगाचपासून अर्धा तास झालं मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते आणि मला हसायलाच येते दादा. आणि मगाशी एका आमच्या ॲडव्होकेटचा फोन आला, त्यांनी मला सांगितलं की उद्या आपण सांगोला कोर्टात हजर राहायला सांगितलेलं आहे. त्यामुळे मी त्या वकिलांना सांगितलं की माझ्याजवळ पैसे नाहीत आणि माझ्याकडे आता सध्या मानसिकता ती राहिली नाही. कोर्टामध्ये जोही आदेश मला जज साहेब देतील त्याला ते मला मान्य आहे. आणि म्हणून दादा, तुमच्या सर्व लोकांचं काम हलकं व्हावं, माझ्यासारख्या महिला ज्या स्वबळावर कमवतात, ज्या स्वबळावर जगतात आयुष्य, आपल्या स्वतःच्या आई वडिलांना चांगलं आयुष्य देण्यासाठी तडपडतात, अशा महिलांना जेलला घालतात हे शासन. त्यामुळे दादा, मला तुमच्याबद्दल काहीच वाटत नाही आणि हक्काने तुम्हाला मी बोलत असते, कारण तुमच्यात मी म्हणजे वडील म्हणजे वडिलांसारखंच समजते तुम्हाला. आता बोलायचं म्हणजे एवढंच आहे दादा हा व्हिडिओमध्ये की मी उद्या सकाळी कायमस्वरूपी घर सोडते आणि मी स्वतः पोलिसांना स्वाधीन होते सांगोला पोलीस स्टेशनला.
मग आता तिथं नांदायचं असेल चंद्रकांत दादा तर तिथं नांदते जेलला जाऊन, कारण नवरा तर माझ्या बरोबर नाही माझा. एकटी नुसता नवरा नवरा करून थकली मी. आणि असं तर आयुष्य काढणार नाही, कारण की मी पण समाजामध्ये राहते. मलाही विचारतात लोक की नवरा कुठे आहे, काय झालं, कुठेपर्यंत आलं, इच्छा तर आहे का? त्यामुळे आणि त्यालाच एकट्याला नाही, मलाही खूप प्रश्न, मला पण खूप लोक सजेशन देतात की पुढे मी काय करावं. त्यामुळे आपल्या पक्षाचे दादा उत्तर भारतीय मोर्चाचे अध्यक्ष आहेत संजय पांडे, तुम्ही त्यांना खास करून तुम्ही दादा संपर्क करा. त्यांना माझ्याविषयी थोडी माहिती आहे. ते देवेंद्र फडणवीसांचे चांगले मित्र आहेत, निकटवर्ती आहेत. आणि मुंबईमध्ये जे आम्ही वातावरणात राहिलेलो त्यांना आमचं जे मी कार्य करत होती किंवा भरपूर काही गोष्टी त्यांना सगळ्या चांगल्या माहिती आहेत तिकडे, चांगल्या वाईट सगळ्याच. आणि त्यांनाही मी मला काय पाहिजे ते मी सगळं सांगून ठेवलेलं आहे. आणि घर का सोडण्याचं कारण हे की मला ते वारंवार सतत तारका कोर्ट, मी काय गुन्हा केलेला नाही. मी लग्न केलं, प्रेम केलं दादा, आणि म्हणजे त्या समोरच्या माणसाने एकट्यानं लग्न नाही केलं, मीही लग्न केलेलं. म्हणजे माझ्यावरती नाही तसले आरोप, कारण मी एकटी आहे, माझ्या घरात वडील नाहीत, मला भाऊ नाही, माझे सख्खे चुलते सख्खे चुलत भाऊ माझे वैरी आहेत, कारण त्यांची मी आजपर्यंत कधी झुकली नाही त्यांच्या पुढे. माझ्या वडिलांना 2 वेळा एका महिन्यात 2018ला चंद्रकांत दादा सातारा पाटी जतला 4 माणसं येऊन मारतात, एका महिन्यात 2 वेळा कृत्य होतं, हे मला माहित नाही दादा. आणि हे मला माझे वडील वारल्यानंतर तिसऱ्या दिवशी माझ्या आईची एकच चुकी झाली की माझ्या वडिलांचं शरीर जाळल्यानंतर अंतिमविधी झाली, तिसऱ्या दिवशी, तिसरा होता जेव्हा, त्या दिवशी माझी आई सांगते रडून मला, तिथं वैतागली मी. आणि तेव्हापासून मी माझ्या घरातल्या भाऊ चुलता कुणालाही मी माझं समजत नाही. मी प्रयत्न पण केले 5-6 महिने, मला माहित नव्हतं कुणी केलं नेमकं. आणि माझे वडील असे नव्हते दादा की त्यांना कोण मारेल किंवा काय. त्यांनी आयुष्य अर्धिक तर जेवढं कमवले सगळं घालवले, सगळं जनसेवा, समाजसेवा, घरातली सेवा करून सगळं घालवलं ना. आमच्यासाठी पण माझे वडील प्रयत्न करून हे झालं. आणि माझी वडिलांची इच्छा होती, मी मोठी मुलगी आहे, की माझं लवकर लग्न होऊन त्यांना माझा सुखी संसार बघायचा होता, म्हणून प्रयत्न केले. आणि घरातले माझं रिलेशनशिप असो, जमलेलं लग्न असो, मोडायचे म्हणून श्रीकांत देशमुखला सगळं सांगितलेलं त्याला. आणि तो पहिल्यापासून माझ्यावर लक्ष ठेवून होता. त्याचं एकच मला दरवेळेस सारखा जेव्हा जेव्हा आम्ही म्हणजे बोलण्याचा प्रसंग आला 4-5 वेळा, मग त्याचे ते डोक्यात राहतं माझं दादा. आणि वडील वारून 1-2 वर्ष झालेली आणि मी विचार केला त्यांच्यावर बोलताना, मी त्यांना परिस्थिती सगळी सांगितलेली की दादा म्हणजे माझा असा स्वभाव आहे, मला ह्या गोष्टी आवडतात, ह्या गोष्टी नाही. हे जर मी केलं तर उद्या मला माझं व्यवस्थित पाहिजे, वैयक्तिक माझी आयडेंटिटी पाहिजे. कुठलीही मुलगी बिना फोटो व्हिडिओ किंवा बिना पुराव्याचं लग्न करत नसतं. आज मला वेड्यात काढलं लोकांनी, माझ्याच घरातले लोक पुरावा पुरावा केले मला. आणि जेव्हा श्रीकांत देशमुख घरी येत होता तेव्हा तोंड जास्त बघून सगळ्यांनी बघितलंय, सगळ्यांनी हे केलंय, पण कोण बोलत नाही. आणि विषय एवढा मोठा असल्यामुळे कोण हिंमतही करत नाही, त्यात हात घालत नाही, असं झालेलं आहे. त्यामुळे दादा तुमच्या सर्वच लोकांचं मी काम हलकं करते आणि खास करून देवेंद्र फडणवीसांचं, कारण की मूळ तर तेच आहे. त्यामुळे आणि तीच व्यक्ती आणि त्याच व्यक्तीमुळे मी सुरक्षित आहे, कारण जोपर्यंत देवेंद्र फडणवीस आहे तोपर्यंत माझ्या नावालाही आता कोण कलंक नाही फासणार. आणि दादा स्वप्न पाहिलेलं जे RSS मधून घडलेल्या महिला होत्या त्याच्यात माझं एक नाव मला पाहायचं होतं, मलाही मंत्री होताना उद्या पाहायचं होतं, माझंही स्वप्न होतं. ह्या श्रीकांत देशमुखपेक्षा माझं स्वप्न मोठं आहे. आणि मी ह्या लढाई लढताना मी स्वतःला सिद्ध केलेलं आहे तुमच्या सर्व लोकांपुढे की माझी प्रतिमा, माझे विचार किंवा माझी जी कुवत आहे की मी कुठे काय करू शकते हे मी माझ्या सोशल मीडियाच्या पोस्टद्वारे आणि जे माझं बोलणं असतं ना दादा, एक सरकॅझम लेवलला असतं, अतिशयोक्ती करून बोलणं म्हणजे त्याच्यातून एका वाक्यातून चार आपले विचार कळावे हे माझं सरकॅझम मध्ये बोलणं असतं. आणि ह्यांच्यामुळेच मी बोलतेय, दुसरं कोण कारणीभूत नाही. मी आजपर्यंत कधी सोशल मीडियाला असं आली नाही, म्हणून दादा मला एवढं सांगायचंय, जास्त नाही बोलत मी. मी उद्या तुमच्या लोकांचं काम हलकं करते, घाला जेलला. आणि माझ्या आईला काय झालं, देवेंद्र फडणवीस जिम्मेदार आणि हे देशमुख घराणं हा मोठा दीर सगळे जिम्मेदार. कारण जे आता प्लॅनिंग होणार आहे, आता तर मेन दादा चंद्रकांत, आता तुम्ही माझ्या घरातल्या सर्व लोकांवर नजर ठेवायची व्यवस्थित, नजर ठेवायला लावायची व्यवस्थित. आणि सर्व गोष्टी करत असताना मी अजून हा एक मुद्दा घेते की माझी वडिलोपार्जित जेवढी जास्त काही मोठी नाही, 2-3 एकर आहे ती, आणि जेवढी कोर्टामध्ये आम्ही जेही विषय लढलेले आहे माझ्या आजोळामधली ती जमीन आणि माझ्या वडिलांची 4 एकर जमीन घरातल्याच लोकांनी फसवून स्वतः विकत घेतली असं दाखवतात, त्याचे पैसे दिलेले नाहीत. हे सर्व मी म्हणजे आता हे सगळं रिमांडमध्ये काढल्याशिवाय हे तुम्हाला लोकांना कळणार नाही. संतोष देशमुख सारखा एवढा क्रिटिकल विषय सॉल्व्ह केला जातो, माझा तर नुसती घरातलीच आहेत घाण, दुसरं कोण नाही. छोट्या एका झटक्यात तो निपटू शकतो असा विषय आहे चंद्रकांत दादा.
त्यामुळे मी स्वप्न बाळगलं होतं की मी मंत्री बनून मी माझ्या वडिलांना सगळीकडे जसं सुख एक मुलगा देतो तसं मुलगा बनून आपल्या आई वडिलांना सुख द्यायचं. त्यात वडील गेले, आई राहिली. आईचं पण 4 ते 5 लाखाचं ऑपरेशन. त्यावेळेस सख्खी बहीण पण, मला एक सख्खी बहीण आहे, त्यांना भांडण करून त्यांना जोर जोराच्या शिव्या देऊन पैसे काढावे लागायचे, मग त्यांनी पैसे दिले. नाही तर माझी आई त्या वर्षी पण वाचली नसती. कारण की मी माहिती काढा, मी बोलत तसं नाही, माझ्या गावातल्यांना सगळे यादवांचे, पूर्ण गाव यादवांचे, सगळ्यांना विचारा माझ्या आईची काय परिस्थिती आहे. आणि त्यावेळेस ही मरावीच हेच विचार चाललेला सगळ्यांचा. वडील गेल्यानंतर पण जमीन विका, जमीन विका, अरे जमीन विकायला आम्ही जायचं कुठं? आणि हे सासरचे मिंदी लोक पिसले ह्याच्यात. त्यांनी जे जे घाण सांगितली ती ऐकली आणि घेतली शंका. अरे विचारायचं ना. आणि स्वतःला वाचवण्यासाठी स्वतःचीही यांची कृत्य आहे चंद्रकांत दादा, स्वतःची पार्श्वभूमी निगेटिव्हली, तीही मी अजून बोलली नाही सोशल मीडियावर येऊन. जाऊ दे, आपलीच आहेत, जाऊ दे. माझ्याबद्दल वाईट वाटतंय त्यांना, ते होईल कुठेतरी दिवसांदिवस काहीतरी माझ्याबद्दल घाण चुकीचं असेल ते निघून जाईल वेळेनुसार. मी वेळेवर सोडलेलो, 3 वर्ष झाली. म्हणून दादा म्हणजे थोडक्यात सांगते, उद्या मी घर सोडणार आहे कायमस्वरूपी. मला कुठं ठेवायचं? मला जेलला टाका का मला नरेंद्र मोदींजवळ तिकडे पाठवता बघा, तिथं तरी मी देश सेवेला तर कामी येईल. त्या व्यक्तीला मला वाचवायचंय. आणि माझी काही स्वप्न आहेत मला जी पडतात, आणि अशा गोष्टी मला माहिती आहे सामाजिकरित्या विश्वास होत नाही, पण मी त्याचे दाखले जरूर दिलेत पुराव्यासहित, आणि त्याच्यावरती मी प्रत्येक प्रकारे टेस्टला सामोरं जायला तयार आहे दादा. आणि तुमच्या लोकांपुढे मी पर्सनली अशी आली नाही आहे, त्यामुळे तुम्हा लोकांना माझ्याबद्दल ज्याही काही शंका आहे त्या नार्को टेस्टच्या द्वारे म्हणजे सुटाव्यात ही माझी मागणी आहे दादा. आणि माझी हा सर्वात हेच विसरते, जेवढी माझ्या नावाला जेवढीही माझ्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी, माझ्या आजोळाकडून आईकडून जेवढी वडिलोपार्जित तिच्या प्रॉपर्टी, कारण की आम्हाला भाऊ नाही, आम्ही दोघी बहिणी आहेत, तर जेवढी माझे ते माझ्या नावावर जेवढंही असेल, रस्त्यापर्यंत आमची जमीन आहे दादा, हात नाही लागला पाहिजे कुणाचा माझ्या जमिनीवर. माझ्या वडिलांसाठी हे मी खूप लढली, ह्या जमिनीसाठी मी खूप लढली आहे, कारण माझ्या वडिलांना तसं केलंय ना, मला ह्या लोकांना देऊ वाटत नाही काही गोष्टी, मला कुणाची मर्यादा येत नाही. माझ्या वडिलांना ज्या दिवशी मारलं ना या लोकांनी, तेव्हापासून मी कुणाची मायदाय करणं सोडलं, म्हणून मी लग्न केले श्रीकांत बरोबर. आणि दादा, ही लोक धर्माने, रक्तानी, हाडामासाची आमचे आहेत. त्यामुळे ना ह्यांचं कर्तव्य बनतं माझ्या वडिलांना न्याय द्यायचं. ह्यांचंही नातं लय काय काय प्रकार आहेत, लय गाजवलेत ना नाती. मग आता ह्यांनी नाती दाखवावी, नंतर जेलला घालायचं आहे ना, तयार आहे मी उद्या जेलला जायला तयार आहे. आणि जेलला जाऊन मला उज्ज्वल निकम वकील भेटावे दादा, चंद्रकांत दादा, मला सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची मी मागणी करते. आणि माझं जेवढंही प्रॉपर्टी आहे सारखं त्याच्यावरच येते. जेवढी मी काय एवढी मोठी हे नाही, थोडंसंच आहे, पण जेवढे आहे ते आमच्यासाठी, आयुष्यासाठी. आम्ही आयुष्य माझे वडील हरवलेत मी ह्या गोष्टीसाठी. माझ्या वडिलांनी मला सांगितलं नाही, जर सांगितलं असतं ना ते मेले नसते. त्यांनी मी काहीतरी बोलेल म्हणून त्यांनी मला सांगितलं नाही आणि एका महिन्याच्या आत ते मरून गेले दादा. त्यामुळे माझ्या वडिलांसाठी मी लढतेय. या भाऊभाऊकी 3-4च घर आहेत, बाकी काही नाही. माझं गाव चांगलं आहे पण 3-4 घर आहे, ही घाण करते दरवेळेस दरवेळेस अशी सतवतात मला. लग्नाच्या अगोदर पण खूप श्रीकांतला पण खूप सांगितलेलं मी, मला कशा कशा प्रकारे त्रास देतात, कारण मी महिला आहे ना, महिला म्हटलं कसंही. पण माझ्या वडिलांनी आई वडिलांनी मला चांगले संस्कार दिले. मी कधीच वाहत गेली नाही कुठल्याच गोष्टीमध्ये. मला एक समाधान आहे मनात की मी आज जोही मार्ग निवडलाय, देवाचा मार्ग आहे. आणि ह्या कलियुगामध्ये देवाच्या मार्गावर चालणारी लोक कमी आहेत, त्यामुळे मला सर्व कळतं. ज्या जी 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 लोक चंद्रकांत तुम्ही मध्यस्थी किंवा कोण दुसरे कोण मध्यस्थी घालतात ना, त्यांच्यापेक्षा माझी चांगली बुद्धिमत्ता आहे. आणि मी निरीक्षण करते अजूनही की कोण कसं वागतंय, म्हणून मला हे संपवायचंय आता. कशाला उगाच तुमच्या शासनाचा मी वेळ घालू, तुमचे पैसे घालवू, वकील करा, हं? कशाला एकदमच टाकून द्या मला जेलला. आणि इथे मस्त माझ्या घरात मजेने राहतील सगळी लोक. आणि ज्या दिवशी जेलला माझं चंद्रकांत दादा पाय पडेल त्या दिवशी मी माझं सासर, माझा नवरा, माझा दीर ही सर्व नाती मी विसरणार. आणि माझ्या देवाला माहिती आहे आणि मी सगळं देवावर सोडलेलं आहे की माझ्या पुढे काय होईल. त्यामुळे आणि ते संजय पांडेंना विचारा, त्यांनी स्वतः मला विचारलेलं, निर्मला तुम पार्टी क्यों नहीं जॉईन कर रही हो? मी नाही म्हटलेली त्यावेळेस, मी माझ्या वडिलांच्या दुःखात होती म्हणून.
आणि एवढंच बोलते. आणि माझं जेवढं ते जे प्रॉपर्टी आहे ना, मी जाहीर नोटीस देते की ह्या प्रॉपर्टीचा माझं पुढं जेलला घाला, काय करा, पण माझं जेवढंही आहे माझ्या हक्काचं ते सर्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दीपक आबा पाटील, आबा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.